तर यावेळी पोट्टे लवकर लवकर या, हा रपारप रपारप येत जा लाईव्ह. तर आपण मागच्या काही दिवसापासून वारंवार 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 पोस्ट टाकून राहिलो होतो का पदवीधर नागपूर विभाग पदवीधर संघासाठी फॉर्म भरत आहे. तर नागपूर विभाग पदवीधर संघासाठी उद्या उमेदवारीचा फॉर्म भरण्यासाठी नागपूरला मी जात आहे आणि तुमच्या सर्व लोकांचा पाठिंबा माझ्या पाठीशी असू द्या. आपल्या बेरोजगारांचे जे प्रश्न आहे ते प्रश्न वास्तव अवस्थेत मांडण्यासाठी मी उमेदवारी दाखल करण्याचा निर्णय घेतला. बऱ्याचशा लोकांचा पाठिंबा मिळत आहे आणि जे खरे वोटर आहे, म्हणजे ज्या युवासाठी मी उभं राहिलो त्या युवांनी माझ्या, ठीक आहे, मी अपेक्षा करतो की माझ्या पाठीशी राहावं, त्यांनी मला प्रचंड पाठिंबा द्यावा. आणि मी जेव्हापासून पोस्ट टाकत आहे तर इतक्या प्रचंड व्हायरल करत आहे, अशाच टाकलेल्या पोस्ट तुम्ही व्हायरल करा. योग्य जे पदवीधर मतदारसंघात ज्यांनी नोंदणी केली आहे त्या मतदारापर्यंत पोहोचू द्या. उद्या पदवीधर नागपूर पदवीधर संघाचा उद्या फॉर्म भरला की मी त्याचीही माहिती फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगतो. चार दिवस झाले मी कंटिन्यू त्या फॉर्मच्या मागं लागून होतो, बरीचशी माहिती कलेक्ट करायला लागली. हा आपला पहिलाच अनुभव आहे, मलाही माहीत नव्हतं कोणते डॉक्युमेंट कलेक्ट करावं लागते, का करावं लागते, काय करावं लागते, पण ते सगळं चार दिवस त्याच्या मागं होतो म्हणून ठीक आहे. यूट्यूबवरचे लाईव्ह लेक्चरही झाले नाही. आज लाईव्ह लेक्चर ठेवलं तर आज पुन्हा त्याच्याच झंझटीत होतो मी. आता ते आटोपलं आणि एक लाईव्ह जायचं होतं म्हणून आज हे लाईव्ह सेशन लगेच मी आता साडेदहा वाजता बाहेरून आलो, जेवायचंच आहे अजून लागंत. तर तुमच्यासाठी काय करता येईल युवकांसाठी, शिक्षकांसाठी, बेरोजगार युवकांसाठी, जे M P S C U P S सीचे स्टुडंट आहे, त्याच्यानंतर लागणारे M P S C U P S सीतून थोडेसे आहे, पण त्याच्यानंतर त्यांचं समोरचं भवितव्य काय याच्यासाठी सरकार का नाही निर्णय घेत, तर तुमच्यासाठी मी मैदानात उतरलो आहे. मला तुमच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी मी उद्या नागपूरला फॉर्म भरण्यासाठी पदवीधर महासंघा, ठीक आहे, पदवीधर विभागाचा फॉर्म भरण्यासाठी मी उद्या नागपूरला जात आहे. अपेक्षा करतो तुमचा असाच पाठिंबा शेवटपर्यंत राहील. एक डिसेंबरला मतदानाची तारीख आहे आणि उद्या कमिशनर ऑफिस म्हणजे आयुक्तालय सिव्हिल लाईन नागपूर इथे तो फॉर्म भरायचा आहे.
जे नागपूरचे नोंदणीधारक विद्यार्थी असेल तेही त्यांच्या इच्छेनं तिथे येऊ शकतात मला सपोर्ट देण्यासाठी. आणि येताना सर्व कोविडच्या नियमांचं पालन करावं. ठीक आहे, प्रत्येकाने तोंडाला मास्क बांधून यावं. त्याच्यानंतर सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावं. येते वेळेस जे लोकही ठीक आहे पाठिंबा देण्यासाठी येईल त्यांना मी असे आवाहन करतो, कारण का परिस्थिती थोडीशी बिकट आहे आणि आपल्याला बराचसा सोशल मीडियातूनच आपल्याला आपला प्रचार करायचा आहे. आपला कोणीही मायबाप वाली नाही आहे. ठीक आहे, मी वन मॅन आर्मीसारखा तुमच्यासाठी मी मैदानात उतरलो आहे. शिकवण्यातही वन मॅन आर्मी आणि इथंही लेको तुमच्यासाठी वन मॅन आर्मी आहे. म्हणजे आपल्याला कोणत्या पक्षाचा पाठिंबा नाही, काही नाही. ठीक आहे, आता एक दोन तीन चार लोकांनी पाठिंबा दर्शवला त्याबद्दल त्यांची मनापासून आभार. तर आपण काहीतरी तुमच्यासाठी नक्की करू. ठीक आहे, त्याची मी चालू आहे. ठीक आहे, म्हणजे काय मुद्दे घ्यायला पाहिजे काय नाही घ्यायला पाहिजे, तर त्याच्यासाठी एक यूट्यूब लाईव्ह आणि फेसबुक लाईव्ह अवघ्या एक दोन दिवसात, म्हणजे आता हे फॉर्मच्याच कामात होतो मी, म्हणून तुमच्यासोबत कनेक्टिव्हिटी नाही झाली, म्हणून एक दोन एक दोन पोस्टच पोस्टच व्हायरल केल्या मी व्हॉट्सअप बॅनरसारख्या. तुमच्यासोबत कनेक्टिव्हिटी साधता आली पाहिजे याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नागपूरला जात आहे. तुमच्या शुभेच्छा असू द्या. तुम्ही पाठीशी युवा बेरोजगार, पदवीधर बेरोजगार माझ्या पाठीशी राहिला नाही तर मी एकटा लढूही शकत नाही, म्हणून असाच पाठिंबा प्रचंड बहुमतानं तुमचा असू द्या. पाहू आपण लढाई आर या पार की करेंगे. अपेक्षा करतो तुमच्या पाठिंब्याची. त्याच्यानंतर एक वाजता उद्या उमेदवारी अर्ज सिव्हिल लाईन आयुक्तालय नागपूर येथे तो फॉर्म फिलअप करावा लागतो आणि एक वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. तर आपण पुढच्या जे लेक्चर आहे, म्हणजे आपलं जे बऱ्याचशा लोकांनी मला मेसेज पाठवले, सर एक जबरदस्त भाषण द्या. ठीक आहे, भाषण नाही, आपण वास्तव परिस्थिती मांडू बेरोजगाराची, का आता काय अवस्था आहे आणि समोर अजून काय बिकट अवस्था होऊ शकते, आपण त्याच्यासाठी का करू शकतो आपल्या परीनं, ते वास्तव पॉईंट घेऊन मी पुन्हा नक्की येईन. ठीक आहे, दोन चार दिवस झाले कंटिन्यू मी त्याच कामात होतो, म्हणून मला यूट्यूब लाईव्ह येता आलं नाही, फेसबुक लाईव्ह येता आलं नाही. तर उद्या तुमच्या शुभ आशीर्वादानं आणि पाठिंब्यानं मी उमेदवारी अर्ज दाखल करायला जात आहे. आज एवढंच बोलतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.